ओबीसी शिष्टमंडळ आज सरकारच्या भेटीला जाणार नाहीये. जी काही चर्चा करायची आहे ती उपोषणस्थळी येऊन करावी. ओबीसी उपोषण उपोषणकर्त्यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके हे दहा वाजता आज सकाळी पत्रकार परिषद घेणार आहेत. आणि याच बातमीविषयी आपण अधिक अपडेट्स घेऊयात. गौरव साळी आपल्यासोबत आहेत. गौरव, ओबीसींचं शिष्टमंडळ आज सरकारच्या भेटीला जाणार होतं, ते जाणार नाहीये. जी काही चर्चा करायची आहे ती उपोषणस्थळी येऊन करा अशी भूमिका समोर येते.
खरं गुरुप्रसाद, ओबीसींचं शिष्टमंडळ जे आहे ते सरकारच्या भेटीला जाणार नसल्याची मोठी अपडेट जी हाती येत आहे. जी काही चर्चा करायची आहे ती सरकारने या ठिकाणी म्हणजेच उपोषणस्थळी येऊन आमच्यासोबत करावी असं या उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. काल आपण जर पाहायला गेलं तर काल सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी चर्चेसाठी आलं होतं आणि त्यांनी उपोषणकर्ते जे आहेत लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना चर्चेसाठी मुंबईला बोलवलं होतं. आज मुंबईमध्ये कॅबिनेट मिटिंग होणार आहे आणि यामध्ये आम्ही तुमची मागणी जी आहे ती मागणी घेऊ आणि मागणीचा जो मार्ग आहे तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करू असं या कालच्या शिष्टमंडळाने म्हटलं होतं. मात्र आज ओबीसी उपोषणकर्त्यांनी आपलं शिष्टमंडळ पाठवण्यास नकार दिलेला आहे आणि यांचं जे शिष्टमंडळ ते काल पाठवणार होते ते आज नाही म्हणता येते. दरम्यान सकाळी दहा वाजता ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके पत्रकार परिषद घेणार आहे आणि आपली जी भूमिका आहे ती जाहीर करणार आहे. दरम्यान सरकारला जे काही मार्ग काढायचा असेल तो सरकारने या ठिकाणी वडीगोद्री येथील उपोषणस्थळी येऊन काढावा असं या उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे.
बरोबर, त्यामुळे आता या भूमिकेनंतर सरकारकडनं कशा हालचाली होतात ते आपल्याला बघावं लागेल.
गुरुप्रसाद.
धन्यवाद गौरव या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि या संदर्भातली पुढची अपडेट आहे. राज्यभरातनं शेकडो गाड्यांचा ताफा हा जालन्यामधल्या वडीगोद्रीमध्ये दाखल झालाय. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी ओबीसी बांधव हे वडीगोद्रीमध्ये पोहोचतायत. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नसल्याचं लेखी आश्वासन देण्याची हाके यांची मागणी आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे आणि त्यानिमित्तानं आता ओबीसी बांधवांकडनं वडीगोद्री इथं हाके यांना पाठिंबा वाढताना दिसतोय. मोठ्या प्रमाणावरती गाड्यांचा ताफा त्या ठिकाणी जालन्याच्या वडीगोद्री इथं पोहोचताना दिसतोय. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा हा सातवा दिवस. तर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी काल लक्ष्मण हाके यांची भेट घेतलेली आहे. या संदर्भात ही महत्त्वाची अपडेट समोर येते आहे. उपोषणाचा आजचा हा सातवा दिवस आहे. काल पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी लक्ष्मण हाके यांची भेट घेतलेली होती. वंचित समाजाचा आवाज सरकारनं ऐकायलाच हवा असं यावेळी पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही अशी भूमिका सुद्धा पंकजा मुंडे यांनी जाहीर केलेली आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही हे आम्हाला समजावून सांगा असं पंकजा मुंडे म्हणतायत. हाके आणि वाघमारे यांच्या मागण्या आज सरकारसमोर मांडणार असं सुद्धा धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं.
मी असा विचार केला की ह्याला कुठलंही राजकीय वळण नाही लागलं पाहिजे. मी फक्त माझ्या वंचित लोकांसाठी लढणाऱ्या माझ्या भावांकडे जाऊन त्यांचं म्हणणं काय ते ऐकते आणि ते सरकारच्या समोर मांडण्यासाठी त्यांना मी शब्द देते. आणि असं मी लढत असताना सरकार आलं, कारण धनुभाऊ हे कृषी मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत बीड जिल्ह्याचे. त्यामुळे आता सरकारला मला तिकडे जाऊन म्हणण्याची गरज नाही. मी धनुभाऊला सांगते की सरकारकडे म्हणणं आम्ही तुमच्या माध्यमातून मांडणारच आहोत.
ताईंनी सांगितल्याप्रमाणे आमचा कुणालाही कुठल्याही गोष्टीत आरक्षण देण्यासंबंधी विरोध नाही. ही भूमिका सरकारने सुद्धा वारंवार स्पष्ट केलेली आहे. पण सरकारने वारंवार स्पष्ट केल्यानंतर सुद्धा बहुसंख्य समाजामध्ये जर गैरसमज या बाबतीतला होत असेल तर सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी स्वयंस्पष्ट या ठिकाणी नेमकं काय घडणार आहे हे सर्व समाज बांधवांना सांगितलं गेलं पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी माझी सुद्धा राहणार आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आज ज्या काही मागण्यासाठी आमचे दोन संघर्ष योद्धा इथं उपोषणाला बसले, त्या मागण्या सरकारकडे मांडणार आहे.
तर तिकडे जरांगे पाटील यांनी इशारा दिलाय. मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारला इशारा दिलेला आहे. आम्हाला हलक्यात घेऊ नका, तेरा तारखेनंतर कळेल काय कमावलं काय गमावलं, असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मनोज जरांगेंकडनं सरकारला तेरा जुलैपर्यंतचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे.
ती ती तेरा तारखेपर्यंत मी थांबतोय. काय गमावलंय, काय मिळवलंय हे समाजाकडं लेखाजोखा आहे. परंतु आता आशापोटी तेरा तारखेपर्यंत बसला, मग काय गमावलंय ते तेरा जुलैच्या नंतर सांगता येईल आणि कोणाकोणाला गमवायला बी लावायचं हे बी तेरा तारखेला सांगता येईल.